श्रीमंत माणूस विमानामध्ये बसायचं होतं आणि विमानामध्ये बसण्याकरता 3 लाख रुपयाची पिशवी भरली आणि गेला आणि सरळ विमानात जाऊन बसला. विमान उडायच्या अगोदर चेक करण्याकरता हवाई सुंदरी आली आणि म्हणले, तुमचा पासपोर्ट दाखवा. म्हणलं, अजिबात नाही माझ्याजवळ, हे 2 लाख घ्या आणि द्या. ते म्हणले, दादा, महिन्यापासून तयार करावा लागतो, उतरा खाली, काहीच तयार नाही तुमच्याकडे, पैसे घ्या ना. पैसे चालत नाहीत म्हणलं, हे नोटा बंद, नोटा चालू आहेत पण इथं तिकीटच पाहिजे, पासपोर्टच पाहिजेत, 1 रुपया नाही, पासपोर्ट द्या. रागीट माणूस रागावला, गेला काउंटरवर, पासपोर्ट तयार करावं, किती तयार करायचे म्हणले, इथून नांदेड संभाजीनगर, नांदेड संभाजीनगर 3 लाखाचे जेवढे येतील तेवढे द्या. दिले त्यांनी, पासपोर्ट तयार केलं. तोपर्यंत विमान उडालं. ते काय पुन्हा पुन्हा येते का म्हणलं, आता यात बसायचंच नाही. रेल्वेत गेला आणि जाऊन बसला. आला ते काळ्या कोटावाला, साहेब तिकीट द्यावं. एक दोन काय म्हणला, हे एवढे मोठे 3 लाखाचे पासपोर्ट हे घ्या, चालतेत का तिथं? म्हणला, हे चालत नाहीत, एक एक 10 रुपयाचं तिकीट द्या. म्हणलं, अजिबात नाही, उतरा खाली. लोटून गेला. मग काय करावं, फोन करून पैसे बोलवून घेतले. 1 लाख रुपयाची रेल्वेची तिकीट खरेदी केली आणि एसटीत जाऊन बसला. एसटी कंडक्टरला तिकीट म्हणला, एक रुपया नाही, विमानचं पाहिजेत की रेल्वेचं? कंडक्टर म्हणला, फक्त एसटीचं, विमानचंही चालत नाही, रेल्वेचंही चालत नाही, एसटीचं आहे का? म्हणलं, अजिबात नाही, उतरा खाली. मला म्हणता पैसे अकाउंटवर टाकतो, जेवढे आहेत तेवढे तिकीट द्या. रागावला, भांडण केले, सगळे तिकीट घेतले आणि खाली उतरला. काळी पिवळी आली, हात दाखवला, थांब थांब थांब, लटका आहेत का चिल्लर 10 रुपये? 10 रुपये नाहीत म्हणलं, हे विमानचे घे, हे रेल्वेचे घे, हे एसटीचे घे. ते म्हणलं, एकही नको, तू तिथंच राहा. जे जिथं चालते तेच तिथं द्यावं लागते. ते सगळं असण्याकरता परी उपतिष्ठे पूर्व पुण्य ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली.